नमस्कार, मी प्रतिमा शिंदे, ALFAAZ TIMES एक नई सोचमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. B V G म्हणजेच भारत विकास ग्रुप याबद्दल गेले दहा महिने झालं आम्ही काही ना काही बातम्या तुम्हा सर्वांच्या समोर आणत आहोत. B V G मुळे घडत असलेल्या घटना या आम्ही तुमच्या समोर प्रत्यक्ष आणत असताना याचा कोणताही असर हा शासनावरती नाही, आर टी ओ वरती किंवा एन एच एम वर होताना दिसून येत नाही. कारण ही जी स्क्रीनवरती तुम्ही पाहत आहात ही कालची जळगाव येथे घडलेली ही घटना आहे. नुकत्याच जन्माला आलेल्या बाळाला व त्याच्या आईला घेऊन येत असताना त्या ॲम्ब्युलन्समध्ये जी एम एच चौदा सी एल शून्य सात नऊ चार ही असून त्यामध्ये असणारे डॉक्टर व पायलट बाळाला घेऊन येत असताना या ॲम्ब्युलन्सने अचानक पेट घेतला. आता हा पेट अचानक घेतला हे आपण म्हणतोय, पण प्रत्यक्षदर्शी पाहता या ॲम्ब्युलन्समध्ये जे तुम्ही पाहत आहात याच्यामध्ये बऱ्याच अशा ड्रायव्हर म्हणजे पायलट ज्याला आपण म्हणतो त्या ठिकाणी या क्लचेस व ब्रेकेसच्या ज्या वायरी आहेत या अक्षरशः तुटलेल्या आहेत. सदरची जी रुग्णवाहिका आहे एम एच चौदा सी एल शून्य सातशे चौऱ्याण्णव ही जर तुम्ही पाहत असाल तर हिचे जे प्रत्यक्ष हिने जो पेट घेतलेला आहे हा अचानक घेतलेला नसून याच्या ज्या वायरी खराब झालेल्या आहेत याबद्दल पूर्वकल्पना त्या जळगावमधील एडीएम व डीएम यांना करण्यात आली होती व वरिष्ठ अधिकाऱ्यांना सुद्धा याची कल्पना देण्यात आली होती. या रुग्णवाहिकेबद्दल जेव्हा आम्ही आमच्या खात्रीशीर सूत्रानुसार चौकशी केली तेव्हा या गाडीच्या फिटनेसमध्ये आर टी ओ पासिंगमध्येही काही त्रुटी आढळून आल्या. त्या त्रुटी तुम्ही प्रत्यक्षात पाहू शकता. अशीच एक रुग्णवाहिका आम्ही शहापूर येथील तुम्हाला दाखवली होती. त्यामध्ये या रुग्णवाहिकेची प्रत्यक्षात अवस्था कशी असते किंवा आहे हे तुम्हाला आम्ही दाखवलं होतं, परंतु तरीही याच्यातून कोणताही धडा शासनाने अजूनही घेतलेला नाहीये. या संदर्भात आम्हाला असं माहीत पडलेलं आहे आमच्या खात्रीशीर सूत्रानुसार की फोर्सच्या कंपनीकडे याची विचारपूस केली जाते, परंतु आमच्याही पडताळणीत आलेलं असं आहे की ज्या ॲम्ब्युलन्सने पेट घेतलेली आहे त्या ॲम्ब्युलन्सचं पासिंग हे झालेलं होतं.
जर या गाड्यांचं पासिंग झालेलं असतं तर मग या गाड्या अशा पेट का घेतात? जर इथे पायलट हा जागरूक नसता, त्याला जाणवलं नसतं, तर तुम्ही प्रत्यक्षात विचार करू शकता की किती मोठ्या घटनेला आपण सामोरे गेलो असतो. अशीच घटना इथे नाही तर आमच्या माहितीनुसार याच्यातून जे आता इलेक्शन चालू आहेत, मोठमोठे मंत्र्यांचे दौरे पुण्यामध्ये किंवा महाराष्ट्रात इतर भागांमध्ये होत आहेत, या ठिकाणीही काही ॲम्ब्युलन्स आहेत आणि त्याच ताफ्यामधली ही एक रुग्णवाहिका. ही जी रुग्णवाहिका तुम्ही पाहत आहात ही चक्क जळगावमध्ये आता जे मंत्र्यांचे दौरे होत आहेत या ताफ्यामध्ये ही चक्क ॲम्ब्युलन्स होती. या रुग्णवाहिकेने जर या ताफेत पेट घेतला असता तर जगाच्या पाठीवरती भारताची इज्जत नक्की काय राहिली असती याचा विचार आपण नक्कीच करू शकतो. भारत विकास ग्रुप म्हणजे नक्कीच याच्यात अर्थ असा आहे की भारताचा विकास करणारा ग्रुप, परंतु यामध्ये आपल्याला कुठेही भारताचा विकास होत असताना आढळून येत नाही. एवढंच नव्हे तर आता झालेली जी दिवाळी आहे ही सर्वांसाठी आनंदाची व सुख समृद्धीची गेलेली आहे, परंतु B V G एकशे आठ रुग्णवाहिकेवरती जे पायलट आहेत त्यांना बोनस मात्र देण्यात आला, परंतु अजूनही एम ओ यू हा निघाला नाहीये. त्यामुळं यांचा पगार जो सात ते दहा तारखेमध्ये झाला पाहिजे, गेले तीन ते चार महिने हा पगार अद्यापही वेळेवर केलेला जात नाहीये. तर मग पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण घडामोडीसोबत. मी प्रतिमा शिंदे, ALFAAZ TIMES, एक नई सोचमध्ये. धन्यवाद.